मी प्रत्येक आंबेडकरवादीला आज एकच सांगतो, बाळासाहेब आंबेडकर ज्यांना आपण आपला बाप समजतो, आज खूप थकलेले आहेत, पण तरी सुद्धा ते आपल्यासाठी, आपल्या समाजासाठी, प्रत्येक समाजातील गोरगरीब लोकांसाठी, न्यायासाठी पीडित असलेल्यांसाठी, तसेच प्रत्येक समाजातील वंचितांसाठी ते झटताना दिसतात. आपल्याला सुजातदादाला बळकट करावंच लागेल, कारण बाळासाहेबांनंतर आपला कोणी wali असेल तर ते आहेत सुजातदादा आंबेडकर. कारण रामदास आठवले, आनंदराज आंबेडकर, कवाडे आणि इतर कुठले नेते असतील आपल्यातले, ते आपल्याला आणि आपल्या समाजाला विकून खायला बसलेत. त्यांचे कार्यकर्ते म्हणतील असं का, आम्ही पण आंबेडकरवादी आहेत. अरे एकीकडे तुम्ही आर एस एसला विरोध करता आणि दुसरीकडे बीजेपी सोबत युतीत बसून त्यांना मतदान करता. पण तुम्हाला कळत नाहीये, बीजेपी हा आर एस एसचाच पक्ष आहे, हा आर एस एसनेच काढलेला पक्ष आहे. वेळीच ओळखा आपलं कोण आणि परक कोण. उशीर झाला ना पश्चाताप करायला ही वेळ भेटणार नाही. जय शिवराय, जय भीम.